का गं बाई, ताप कसं काय आली तुला? किती दिवसातून आली?
2 महिने.
2 महिने आली का? तर कोमल माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज देते. कोमल काय सरप्राईज देते तुम्हाला सांग बरं.
उद्या, उद्या देईन, उद्या, उद्या आहे ना मग उद्या.
असं थोडीच असतंय बरं.
मग तुम्ही कसं देता?
असं असतं का बरं परी? असं असतंय का? हां, मग रोहिणीला का लावत नाही?
रोहिणीला बी लावते. लावते.
मग काल तिच्या नवऱ्यानं पायाला तेल लावून दिलं, मग तिथं बघितलं नव्हतं काय?
हा?
त्या दिवशी मागच्या वेळेस तर जेव्हा कोमलचे पाय दुखू लागले तेव्हा तर तू कोमलचे पाय दाबून दिले, ते दिलेच नव्हते.
माहिती का, ते म्हणलं मीच लावतो, मग कमेंट येते की आईनं लावलं.
नमस्कार परी. परी काही नाही त्यात, तिकडे बघ. नमस्कार, माझ्याकडे पाहून कर ना नमस्कार. नमस्कार कर. काय नाही आणलं बा आज. तुम्हाला काय सांगा मित्रांनो, मी लय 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 लय. कोमल, ए कोमल, एक सेकंड थांबा. तर प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती आहे का? उद्या म्हणजे तुम्ही जर ज्या दिवशी हा व्हिडिओ बघता त्या दिवशी आमची anniversary आहे आणि आदल्या दिवशी कोमलला खूप ताप आलेला आहे. खूप म्हणजे 102 ताप गेलेला आहे. आम्ही चेक केलेला आहे तिचा ताप आणि सध्या ती पिऊला घेऊन झोपली होती. पिऊ जरा रडती, तिला दवाखान्यात न्यायचं आहे. त्यामुळे मी दुकानातून लवकर घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता सध्या 6:30 वाजलेले आहे आणि 6:30 वाजता मी घरी आलेलो आहे. तिला पटकन दवाखान्यात घेत होतो कारण की थंडी पण खूप आहे आणि anniversary च्या आधीच असं सगळं झालं आहे ना, आता मूड पुरा ऑफ झालेला आहे. तुम्हाला काय सांगू, उद्याची खूप प्लॅनिंग होती पण ती पण ही झाली. परी, मम्मीला ताप आली ना गं? हां, मग का गं बाई, ताप कसं काय आली तुला? किती दिवसातून आली? हां, 2 महिने आली का?
2 महिने.
नगरला आली का? मग आता कसं करायचं? उद्या anniversary आहे.
आणि दवाखान्यात.
हां, दवाखान्यात जाणार का?
दवाखान्यात.
चला मग बसा गाडीवर. तर चला मी दवाखान्यात जातो आणि दवाखान्यात आलो की मग तुम्हाला भेटतो. ओके. तर मॅडम लवकर म्हणजे लगेच दवाखान्यामधून वापस आल्यात. मॅडम तुमचं काय दुखतंय तुम्ही सांगू शकाल का मला?
थंडी ताप, हात पाय दुखायले, थंडी ताप.
बापा, काय उद्याचा सगळा प्लॅन फिसकला आपला. तर इंजेक्शन घेतलं?
हा.
तर कोमल माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज देते. कोमल काय सरप्राईज देते तुम्हाला सांग बरं.
उद्या, उद्या देईन, उद्या, उद्या आहे ना मग उद्या.
असं थोडीच असतंय बरं.
मग तुम्ही कसं देता?
असं असतं का बरं परी? असं असतंय का? नाही बघ, ती पण नाही म्हणतीये.
तुम्ही कसं देता त्या दिवशी?
कोमलला एक लेवट सरप्राईज देणार बरं का आपण उद्या.
काय?
तूच सांग.
काय असल काय असल काय असेल.
मी सांगणार नाही पण मला माहिती.
मी तू सारखा नाही, मी तुला घेऊन जाणार आहे सरप्राईज आणायला.
हा, मला
मी तू सारखा नाही लपून लपून करणार, कळालं का?
मी पहिल्यांदा करते ना, तुम्ही पहिल्यांदा लपूनच केलं तर म्हणून मी पहिल्यांदा लपून करते.
हां, लपून करा, जपून करा, उड्या मारून करा, कसं करा, मला काही नाही. मला तू आता एका घंट्यामध्ये सांगितलं तर ठीक आहे, मी ॲक्सेप्ट करणे, तर ॲक्सेप्ट नाही करणार ते जे काय तू दिलं असेल, केलं असेल काय.
काय मम्मी कसं गेलं तुमचं सरप्राईज ऍक्सेप्ट तुम्ही करायचं.
मला नको सांगू ते, मला काही नको, मला काही नाही ऐकायचं.
असं कसं काय नाही ऐकायचं तुम्ही, तुमचं कसं ऐकते काय तिकडे.
पिवडी कुठे? इकडं पिवडी तुम्हाला दिसते का मित्रांनो? पिवडी दिसते का तुम्हाला? इतका मोठा आळस देते पिवडी.
होईल झोप आली.
का ग बाई? हे बा, कुठं जायचं तुला? पप्पा सोबत जायचं, पप्पा सोबत यायचं तुला. कुठं यायचं? मम्मीला घ्यायचं, मम्मीला. आओ हा झालं, मम्मीचं नाव काढले का रडू येत आहे, नाही तर एरवी ती हसती थोडंफार थोडंफार थोडंफार. आणि इकडे ह्या दोघी जणी काय करता यांच्यालाच माहिती. ही गोळ्या घेतीये. तुझं काय करते का तू?
चहा
चहा करायला लागली. हा टाईम आहे 7 वाजता चहाचा.
त्यांना प्यायची चहा.
का रे बेटा, कुठं जायचं? मा मम्मी काला जायचं? नाही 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 नाही, खूप रडती ती, खूप रडती. तर असं काही आहे माझ्या लाईफमध्ये. आणि तुम्ही म्हणाल की व्हिडिओ का नाही आला 9 तारखेला, तर हेच सगळे प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे व्हिडिओ काही शूट केलाच नाही. असंच सगळं माझ्या लाईफमध्ये चालूच राहत आहे. आणि हो, तुमच्या सगळ्यांसाठी स्पेशल की Anniversaryचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याकडे 11 तारखेला येईल, त्यासाठी प्लीज सॉरी सगळ्यांना आणि थोडं सहन करून घ्या माझ्यासाठी, नाहीतर मग मी शूट केलाच असताय एरवी आणि तुम्हाला दाखवलाच असता. ओके, तर आपण काही जास्त मोठं celebration नाही करणार आहोत, आपण नॉर्मलच करणार आहोत. त्यामुळे तुम्ही काही जास्त अपेक्षा ठेवू नका की ओम दादा असं करेल. आता तुम्ही कशाला अपेक्षा ठेवणार, बरोबर का? इकडे बाळा, एक मिनटं बाळा, इकडे इकडे ये. उद्या काय सांग, इकडे इकडे जवळ आहे ना माझ्या. उद्या काय आहे आपल्या इथं? काय आहे? Anniversary. काय
आलवटीची
Anniversary कोणाची आहे?
पप्पाची,
आणि
मम्मीची आणि माझी.
हां म्हण, उद्या माझ्या मम्मी पप्पाचा
उद्या माझ्या पप्पाचा
मम्मी पप्पाचा
मम्मी पप्पाचा लग्नाचा वाढदिवस आहे.
लग्नाचा वाढदिवस आहे. सगळ्यांनी शुभेच्छा द्या.
सगळ्यांनी शुभेच्छा द्या.
हां चल दे तू शुभेच्छा, हात दे माझ्या हातात, लांब हो जरा, अशा हातात दे, हात दे हातात. हां, हॅपी Anniversary म्हण, म्हण ना.
हॅपी.
हॅपी.
तिला नाही म्हणतायत.
तर असं काही माझ्या मागं लागलेलं आहे, काय करावं तुम्ही सांगा. चालूच राहते काही ना काही, काही ना काही, काही ना काही. आणि पिओ सध्या तिकडे रडतीये, तर कोमल तिला आता बसली आहे घेऊन. औषध वगैरे दिलेले 3 दिवसाचे. नेमकेच थोड्या वेळापूर्वी आईला पण घेऊन गेले तिथे दवाखान्यामध्ये, आणि आत्ता आई पण वापस आलेली आहे. आईचं काय झालं काय, तुझी तब्येत कोण खराब झाली का?
रामभाऊ कोण नाराज आहे?
170 बीपी म्हणे लो झाली म्हणे तुमची.
बरोबर आहे. मग
तुम्ही काकू आज गोळीच खाल्ली नाही म्हणे. म्हणलं मला गोळ्याच नाही.
मग
मग कशी काय लो झाली म्हणे.
मग
मी ते खोकल्यानं श्वास हे होत होता ना.
तू गोळ्या टायमाला कोण घेतली बीपीच्या?
मला कुठं गोळ्या
गोळ्या आहे नाही असं काय करती?
होई ना तिकडं. मला नाही बीपी शुगर काय.
मग डॉक्टर कसं म्हटला?
ते काय बी म्हणते डॉक्टर. मला कुठं गोळ्या आणल्या तुम्ही? झाली मी नॉर्मल.
मला पिऊ पायवर कोण रडते तिथं?
ती तिची माय बाथरूमला गेली.
बाथरूम गेली का? तिचं कोण आहे?
आजी वर टाकलं होतं आजीनं कपड्यानं वळलं आण म्हणे खाली.
आजी आहे का? <laughs> आमची आजी पण ना. हां
इंजेक्शन घेतलं मी, 3 गोळ्या घेतल्या, झाली मी चांगली.
हां.
स्वयंपाक करते.
तर तुम्हाला सांगू इच्छितो की 10 जानेवारीला आमच्या लग्नाला 4 वर्ष पूर्ण होणार आहे. मागच्या एका कॅप्शनमध्ये मी तुम्हाला 7 वर्ष म्हटलं होतं, पण त्या व्हिडिओमध्येच मी क्लिअर केलं होतं की 7 वर्ष नाही, एक 4 वर्ष झाले आहे. थोडी मजाक वगैरे करतो, पण ठीक आहे, असं काही आमचं चालू असतंय. तर बघू आता उद्या काय काय सेलिब्रेशन होणार आहे, काय काय नाही. तर मी काय करतो, तुम्हाला 1-2 मिनिटानंतर भेटतो. ओके. असं किती वेळ बसून राहणार कोमल आता? किती वेळ बसून राहणार?
हा, बरं वाटतंच तर.
बरं वाटत तर पिऊ झोपायला लागली आता नेमकेच. हे आम्ही इथं चर्चा करतोय जरा. आजारी पडायला मजा यायला लागली तुला तर.
मुद्दा पडते का बी?
तर मुद्दाम पडते आता, मी काय सांगू बाई आता.
झोपली का बाई?
बाई नाही बाय.
घे ना खाऊन गरम गरम.
झोपली झोपली आहे कोमल ती, झोपली ना ती.
नाही वा.
खिचडी घेऊन खाऊन गरम गरम झाली ना.
घरामध्ये डबल पसारा झाला, काय करा तुमचं?
कुठे
टेबलावर किती दिसते?
चल ना, घे ना खाऊन गरम गरम.
जेवण करतेस आई? तू कोमलला एवढं जीव लावतेस हा, मग रोहिणीला का लावत नाही?
रोहिणीला बी लावते.
मग काल तिच्या नवऱ्यानं पायाला तेल लावून दिलं, मग तिथं बघितलं नव्हतं काय?
हां
त्या दिवशी मागच्या वेळेस तर जेव्हा कोमलचे पाय दुखू लागले तेव्हा तर तू कोमलचे पाय दाबून दिले, ते दिलेच नव्हते.
माहिती का, ते म्हणलं मीच लावतो, मग कमेंट येते की आईनं लाव. ते म्हणलं
कमेंट येतात आईनं लावलं म्हणून त्यानंच लावून दिलं. पाहिला तो व्हिडिओ? मला तर माहीतच नसतो बा, मी बघतच नाही व्हिडिओ त्यांचे, तर अचानक दिसला मला.
ते माझ्यासमोर घेतलं, मला समोर घेतलं.
मला सांगितलं पण नाही तू तर. त्याच्या बायकोचे पाय दुखू लागले होते म्हणून. म्हणजे आता त्यात मला काही विशेष नव्हतं एवढं, दवाखान्यात घेऊन नेलं असतं बाबा, असं माझं म्हणणं आहे, नाही का? तो काय अशी कोण उभं राहिली कमरातून?
नाही मग तिला दवाखाना जमत नाही ना आता.
बाप्पा, किती दिवस राहील आता?
कोणाचे?
हॅलो, 1.5 महिना.
दीड पुढच्या महिन्यात.
हो का?
पुढच्या महिन्यात.
फेब्रुवारीमध्ये.
हो.
ओके, परीचा बड्डे येतो वाटतं जवळजवळ.
काय करा बाप्पा, या मायचं काय करा बाप्पा.
नवीन भाव येईल पुढच्या महिन्यात, सावळे
रोहिणी,
पुढच्या महिन्यात आमच्या घरात नवीन पाहुणा येणार आहे.
परिवारात.
गॅस कमी कर दो.
पाहुणा येईन का पाहुणी येईन तर कळन,
आज झाल्यावर कळलं.
झाल्यावरच कळल, तोपर्यंत काही कळणार नाही. उद्याच्या Anniversary चं बघू आता काय होतंय तर. आणि आई आता झोका देते पिऊला.
ए गे गे गाई ग, पिलूला झोका दे ग.
मी इथं काय करतोय तर मी इथं थोडा व्हिडिओ घेतोय आणि लगेच जातोय. मला दुकानात जायचं आहे. किती वाजले कोमल? 7:30 वाजलेत आता. 6:30 वाजल्यापासून व्हिडिओ घेतोय मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल. आणि सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स, तुम्हाला काल व्हिडिओ नाही आला आहे. बरेच लोक मला कमेंट्स करत होते, पण ठीक आहे.
व्हिडिओ
काय करते आहे तू?
तेच म्हणलं, तुम्ही व्हिडिओ का म्हणला घेतला?
हा ना, तुम्ही सकाळी आवरून ठेवलं होतं का?
हा, आवरलं होतं मी.
किती वाजता आवरलं होतं तुम्ही?
9:30ला.
असं थोडीच असतंय.
मम्मा मोला राजा.
15 मिनिटात नाही तर.
आली बघा माझी आजी म्हणा बरं आगाव ती आली.
पाहिजे आई, चमचा पाहिजे चमचा.
हा, चमचा नाही तर जेवण करायचं मम्मीला आणि तुला.
परी परी माय काय होती बाय, आगाव पोरगी आली म्हणे, आगाव पोरगी.
अगं म्हणतीन माय तुला. हा, सांग मम्मीला.
मम्मी आबा म्हणाले.
माय आहे ना बेटा,
नाही.
नाही नाही,
आपली माय आहे ना, मग कोणाची आहे?
नाही.
इजी मामाची.
काय रे बेटा, कोणाची माय आहे मग?
कोण नाही नाही नाही.
आपलीच आहे ना माय.
पिऊची आहे, पिऊची.
तुला आगाव म्हणते ना माय, आगाव म्हणते ना तुला,
होय, मी तुपली नाही. होय,
तिला आगाव म्हणते बाबा आजी आमची.
पिऊची माय म्हणा ती पिऊची.
आगाव म्हटलं की आम्हाला तळपायातली आग मस्तकात जाते.
आगाऊ नाही म्हणलं पाहिजे आम्हाला कोणा.
हां, तुम्ही बाकी किती कांड करा पण तुम्हाला आगाव नाही म्हटलं पाहिजे, असा विषय आहे की नाही बाळा?
लय राग येते आम्हाला. अम्मा तुला झोपायचे मम्मा.
हां, अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. चला, मी आता व्हिडिओचं एंडिंग करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा.
चल मम्मीला जेवायला बोलव ना,
सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या असेल त्यासाठी thank you. आणि I hope कोमल आज ठीक होऊन जाईल, उद्याच्या व्हिडिओमध्ये एकदम कडक दिसेल, ते बघूया.
मम्मीला जेवायला बोलव, मम्मीला जेवायला बोलव.
तर सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची anniversary आहे तर आम्हाला एक रेड कलरचा हर्ट पाठवा. चला सगळ्यांना बाय बाय.